कसे आहात आपण सर्वजण मजेत असाल अशी आशा करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपला जो विषय आहे, जसे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मूळव्याधीमध्ये मूळव्याधीची लक्षणं, मूळ कशामुळे होतो मूळव्याध आणि त्याच्यावरती उपाययोजना. आज आपण सविस्तरमध्ये मुख्य विषयावरती चर्चा करणार आहोत, तो म्हणजे मूळव्याधीमध्ये काय खाल्लं पाहिजेत आणि काय नाही खाल्लं पाहिजेत. कारण की भरपूर ठिकाणी अनेक डॉक्टर आहेत जे ऑपरेशन करायला लावतात, औषधी देतात, काही दिवसापर्यंत रुग्णांना फरकही पडतो, परंतु सर्व काही नंतर जशास तसं होते. कारण की पेशंटला योग्य ते कोणी सविस्तर असं मार्गदर्शन करत नाही. सगळा जो हा आज मूळव्याधसारखा सोपा आजार मला तरी कोणता वाटत नाही, इतका सहज आजार आहे. म्हणजे माझाही जी प्रॅक्टिस आहे, माझ्याकडे येणारे पेशंट सांगतात की डॉक्टर साहेब ताप जर आली तर ताप जायला सुद्धा आठ दहा दिवस लागतात, परंतु तुमच्याकडे जर मूळव्याधीच्या ट्रीटमेंटसाठी जर आम्ही जर आलो तर जास्तीत जास्त दोन ते तीन चार दिवसामध्ये मूळव्याध जाते आणि तुम्ही सांगितलं तसं जर वागलं तर कायमस्वरूपी मूळव्याध जाते. आज रोजी माझ्याकडे जे माझ्या प्रॅक्टिस सुरू केली तेव्हापासून मागील पाच वर्षापासून जे लोक माझ्या संपर्कामध्ये आहेत त्यांना फक्त मी हा जो सांगितलेला डाएट प्लॅन आहे, जो माझ्याकडे पेशंट आला की मी त्याला अगोदर तो छापलेला कागदच देत असतो, त्याच्यावरती पूर्ण लिहिलेले असते की काय खाल्लं पाहिजेत काय नाही खाल्लं पाहिजेत. मूळव्याधीचं औषध संपल्यानंतर ह्या गोष्टी जर तुम्ही जर केल्या, काही असे माझे उपाय आहेत ते केल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर कधीही मूळव्याध होणार नाही. त्यामुळे पेशंट अत्यंत खुश आहेत आणि त्यांना ऑपरेशन करायची गरज नाही पडली. अशा प्रकारचा या डाएट प्लॅनचा आनंद आहे तो मी तुम्हाला काय खायला पाहिजेत काय नाही खायला पाहिजे हा डाएट आज देणार आहे मित्रांनो. तर मला आशा आहे की तुम्ही त्या नियमाचं पालन करून मूळव्याध म्हणजे फक्त मूळव्याधच नाही तर ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचा विकार आणि पोटाचे सर्व प्रकारचे आजार, त्यामध्येच मुतखडा सुद्धा, ॲसिडिटी अशा सर्व प्रकारच्या आजारापासून तुम्ही त्या आहाराचं पालन जर केलं तर नक्कीच मुक्त व्हाल अशी मला गॅरंटी आहे. कारण की आहार जो आहे तो आहाराने आपलं मन सुद्धा बनते आणि आहाराने आपलं शरीर सुद्धा बनते. आहाराचा प्रभाव आपल्या मनावरती होतो आणि आपलं जसं जसा आहार घेतला, जर हलका जर आहार जर घेतला तर मन हलकं होते. जर तुम्ही गरिष्ठ भारी न पचणारा जर का आहार जर घेतला तर आपल्या त्याच प्रकारचं मनही आपलं बनतं. तर आजचा आपला विषय आहे की मूळव्याधीवरती काय खायला पाहिजे. तर मित्रांनो, शॉर्टमध्ये मी तुम्हाला एक गीतेचा श्लोक सांगतो. भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंताने तीन प्रकारचा आहार सांगितलेला आहे. त्या तीन प्रकारच्या आहारामध्ये भगवंत सांगतात की कोणत्या प्रकारचा आहार त्यांनी एक एक सात्विक प्रकारचा आहार सांगितलेला आहे आणि दुसरा जो आहे राजसिक आणि तामसिक आहार सांगितलेला आहे. आज आपण दोन प्रकारच्या आहारावरती चर्चा करणार आहोत, एक सात्विक आणि एक राजसिक तामसिक असे दोन प्रकार करणार आहोत. तर भगवंत सात्विक आहाराची व्याख्या करत असताना सांगतात, म्हणजे जो आपण पोटाच्या रुग्ण व्यक्तीने जो आहार खायचा तो सात्विक आहार आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही धरून चला. हा आहार आपण जर खाल्ला तर आपल्याकरता हितकारक आहे. जर आपण जर फक्त मूळव्याधीचेच पेशंट असाल तर बरं का, जर आपण शुगर वगैरे आणखी काही दुसऱ्या हार्ट वगैरे याचे जर पेशंट जर असाल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. हा व्हिडिओ फक्त मूळव्याधीच्या पेशंटसाठी बनवत आहे. त्या रुग्णांनी जर या आहाराचं सेवन जर केलं तर ते त्या आजारापासून मुक्त होतील याची मला खात्री आहे. तर भगवंत गीतेमध्ये सांगतात, सतरावा अध्यायातला आठवा श्लोक आहे, आयु सत्व बला आरोग्य सुख प्रीती विवर्धना हा रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. म्हणजे हा जो सात्विक आहार आहे, भगवंत अर्जुनाला सांगत आहे की हे अर्जुना, त्या आहार सात्विक आहाराचे जे लक्षणं सांगत आहेत तर ते सांगतात की जे, जे जेवण माणसाला दीर्घायुष्य प्रदान करते, बुद्धी देते, शक्ती देते, स्वास्थ्य, आनंद आणि प्रसन्नता या आयुष्यामध्ये वाढवते. त्याचप्रमाणे त्या आहाराच आहार कसा आहे तर त्या आहाराचं लक्षण सांगतात की रस्या स्निग्धा स्थिरा हृदया, म्हणजे जे रसदार आहे, स्निग्ध म्हणजे त्याच्यामध्ये तूप आहे, तेल आहे, दूध आहे, अशी स्निग्धता आहे. रस्या स्निग्धा स्थिरा आहे म्हणजे हृदयाला स्थिरता देणारं, मनाला प्रसन्नता देणारं, मन प्रसन्न करणारं असा जो आहार आहे तो सात्विक आहार आहे. स्थिरा हृदयाला हृदयाला बलवर्धक आणि जे खाल्ल्यानंतर माणसाला प्रसन्नता लाभते, ज्या आहाराला बालक, रोगी, वृद्ध, निरोगी, रोगी कोणीही खाऊन संतुष्टीस प्राप्त होऊ शकते असा जो आहार आहे तो सात्विक आहार आहे. म्हणजे सा या या कॅटेगरीमध्ये जे आहार येतात त्यांना आपण सात्विक आहार म्हणूयात. त्याच्यामध्ये कोणते कोणते येतात, जसं की ज्या आपण मूळव्याधीवरती या विषयावरती चर्चा करत आहोत की ज्याच्यामध्ये येतात की फळं, फळांना कुणीही खाऊ शकते. आपण तुम्ही तिन्ही कॅटेगरी लावा त्याला. मी उदाहरणार्थ मी एखाद्या पदार्थाचं नाव जर घेतलं, उदाहरणार्थ मी म्हणलो की खीर, तर खिरीला बालक खाऊ शकतो का? खाऊ शकतो. वृद्ध खाऊ शकतो का? खाऊ शकतो. बिमार व्यक्ती खाऊ शकतो. निरोगी व्यक्ती खाऊ शकतो. त्या खिरीकडे पाहिल्यानंतर मन प्रसन्न होते का? होते. त्यांना मनाला शांती लाभते का? शांती लाभते. हृदयाला आनंद लाभतो का? आनंद लाभतो. हृदयाचे म्हणजे शांतता देणारा, आनंद देणारा असा जो आहार आहे त्याला सात्विक आहार म्हणतात. मी उदाहरणार्थ म्हटलं फळ, तर फळाला ह्या पूर्ण कॅटेगरी लावून ठेवायच्या की रस्या, स्निग्धा, स्थिरा, हृदया, आहारा, सात्विक प्रिया. आणि सात्विक व्यक्तीला प्रिय असलेला आहार सगळ्यात महत्वाचा म्हणजे शाकाहारी. त्यांनी काय सांगितलेले आहे, एवढे सुद्धा आहार जर असले ते ते तामसिक व्यक्तीला आवडणार नाहीत. खीर काय आहे, राजसिक व्यक्तीला आवडणार नाही. जो माणूस नेहमी नॉनव्हेज खातो, जो राजसिक ज्याचे विचार झालेले आहेत, राजसिक ज्याची बुद्धी झालेली आहे, त्या व्यक्तीला खीर, हे फळे, हे सुंदर प्रकारच्या सात्विक आहार आवडणार नाही. म्हणून ज्या लोकांची जशी प्रकृती आहे त्यांना तसे आहार आवडत असतात. म्हणून भगवंतांनी फक्त आहाराचा प्रकार सांगितलेला आहे की त्याच्यामध्ये येतात कोणते खायला पाहिजेत, लिस्ट करून घ्या.
ज्या ज्या लोकांना मूळव्याध आहे त्यांना की फळे खाल्ले पाहिजेत, रसदार फळे, ऋतूनुसार मिळणारे कोणते कोणत्या प्रकारचे फळं आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर फळांमध्ये आहेत टरबूज आहे, पपई आहे, ऋतूनुसार येणारे पेरू आहेत, आंबे आहेत, पुन्हा त्याचप्रमाणे बोर आहेत. हे असे काही जे फळं आहेत ते पोटाकरता अत्यंत उपयुक्त आहेत. जांभूळ आहेत. हे फळं जर आपण जर खाल्ले तर आपल्या शरीरातलं जे उष्णता जी वाढलेली आहे, जे पित्त वाढलेलं आहे त्या पित्ताला शांत करतात आणि माणसाला आनंद देतात, प्रसन्नता लाभते अशा फळामुळे. आणखी काय खाल्लं पाहिजे तर त्या पोटाच्या आजारी लोक म्हणजे मूळव्याध असणाऱ्या माणसाने हिरव्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. भाज्यांचा जेवायच्या अगोदर सलाद खाल्ला पाहिजे. ज्या लोकांना व्यवस्थित पोट साफ करायचं आहे, पोटामध्ये ॲसिडिटी होऊ द्यायची नाहीये, तर त्या लोकांनी जेवायच्या अगोदर फळं खायला सुरुवात करा, सलाद खायला सुरू करा. गाजर, काकडी, गोबी, टोमॅटो असे जेही पदार्थ आपण कच्चे खाऊ शकतो असे फळं किंवा भाज्या त्या जेवायच्या अगोदर खा. त्याच्यानंतर अर्ध्या एक तासानं किंवा लगेच जर जेवण केलं तरी सुद्धा चालेल. कमीत कमी जेवण करा. सात्विक आहार हा प्रमाणामध्ये घेतला तर तो सात्विक आहे. सात्विक आहाराची आणखी एक व्याख्या आहे की एखादा आहार जर प्रमाणामध्ये जर घेतला तर तो सात्विक आहार आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही दररोजच्या चार पोळ्या खात असाल, आयुर्वेद सांगते की भुका रहे चौथा कोण, माणसाने किती जेवावं? चांगला जरी आहार असला, सात्विक जरी आहार असला तरी ते योग्य प्रमाणात घेतला तर त्याचे फायदे माणसाला होतात. उदाहरणार्थ तुम्ही जर का चार पोळ्या जर खात असाल तर त्यातला आयुर्वेद सांगतो की दोन पोळ्या खा, त्यातला एक भाग जो आहे तो पाण्याने भरा आणि एक भाग जो आहे तो हवेसाठी ठेवा, म्हणजे मोकळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे श्वास घेता आला पाहिजेत. आणि आधुनिक विज्ञान सांगते की आपली जी अन्नाची जी पिशवी आहे त्याच्यामध्ये आपलं अन्न साठवले जाते त्या जठरामध्ये, ते जठराची पिशवी ते चलनवलन होण्याकरता थोडी त्याला जागा सोडा, त्याच्यामध्ये पाणी आणि अन्न भरल्यानंतर थोडं त्याला घुसळण होण्याकरता थोडी जागा दिली पाहिजे. हाही नियम सगळ्यांनी महत्त्वाचा लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम सर्वात शेवटी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण आणखी कोणता सात्विक पदार्थ आहेत? फळ, फळांचे रस, भाज्या, अंकुरित धान्य जसे की मटकी आहे, असे कोणतेही किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे जर खात असाल, अंकुरित धान्य आहेत, मटकी वगैरे, त्यांना कोंब आल्यानंतर खा, म्हणजे ते जिवंत अन्न खा. अन्न जेवढं जास्त तुम्ही प्रोसेस कराल तेवढं ते मृत अन्न होईल. ते मृत अन्न जे आहे ते पोटामध्ये जाऊन सडेल, ते व्यवस्थित पचणार नाही, माणसाला पुनर्जीवन देणार नाही. त्यामुळे जेवढं जेवढे जे जिवंत पदार्थ आहेत जसे की फळा रस आहे ते जिवंत आहे, भाजी जी आहे म्हणजे हिरवी पालेभाजी जी आहे ती जिवंत आहे, अंकुरित धान्य ते जिवंत आहे, त्याच्यामध्ये प्राण आहे, प्राणशक्तीने युक्त असा आहार घ्या. दुग्ध आणि दूधजन्य पदार्थ, दुधापासून बनलेले पदार्थ जास्तीत जास्त घेतले पाहिजेत आपण.
म्हणजे जे घरी तयार केलेले, बरं का, आजकाल प्रोसेस दूध येत आहे, प्रोसेस झालेलं ताक येत आहे, दही येत आहे, त्यांच्यावरती कंपनीचं घेण्याबद्दल जरा शंका आहे की ते घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजेत. जर आपल्या जर घरी जर उपलब्ध असेल, आपल्या विश्वासाचा असेल तर दही, ताक, दूध योग्य प्रमाणात घ्यायला हरकत नाही. दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थ. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे फळ आहे जे पोटाच्या आजारावरती आहे त्या लोकांना आवळा, आवळा आवळ्यापासून बनलेले पदार्थ, चूर्ण असू द्या किंवा रस असू द्या, जर विश्वसनीय असेल तर शक्यतोवर आवळेच खा. आवळ्या आपल्या घरातच त्याच्यापासून काहीतरी पदार्थ बनवून ठेवा. आवळा पोटाकरता किंवा सर्व प्रकारच्या आजारांकरता अमृत फळ आहे, आवळ्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आवळ्याचा आपल्या आहारामध्ये अवश्य समावेश असला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचा विषय, काय खाऊ नये. हा प्रत्येक नियम महत्त्वाचा आहे, प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण हा प्रत्येक शब्द लिहून घ्या, नोटीस करा आणि असं वागायला सुरुवात करा. तुम्हाला कधीही पोटाचे आजार कोणतेही होणार नाहीत. आता आपण राजसिक आहारावरती चर्चा करणार आहोत. राजसिक आहार म्हणजे काय? राजसिक या शब्दामध्ये असं येतंय की जो मनाला रंजन करणारा, मनाला गरज नाही परंतु त्याच्यावरती वेगवेगळे पदार्थ प्रकारचे पदार्थ टाकून त्याला आवडीचा बनवलेला आहे. उदाहरणार्थ मांस, कच्चं मांस माणूस खाऊ शकत नाही, परंतु त्या मांसाला खाता यावं म्हणून आपण त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाकले, त्याच्यामध्ये जास्त मीठ टाकलं, त्याच्यावर त्याला भाजलं, तळलं, त्याला पोळलं, उकडलं, असे विविध प्रकारचे आपण त्याच्यावरती प्रोसेस केली, त्याच्यामुळे ते आपल्याला खावंसं वाटत आहे. परंतु जर तुम्ही नॅचरल, जसे की झाडाचं फळ तोडलं तर लगेच ते फळ कच्चं खाऊ शकता, तसं आपण मांस कच्चं खाऊ शकत नाही, तसे आपण मच्छी जी आहे ती कच्ची खाऊ शकत नाही, त्याच्यावरती आपल्याला प्रोसेस करावं लागतं, म्हणून त्याला राजसिक आहार म्हटला जातो. खाऊये असं माझं म्हणणं नाही, खाऊ नका याच्यावरती सांगत आहे मी. राजसिक आहाराचे लक्षण भगवंतांनी गीतेमध्ये काही खा किंवा खाऊ नका असं मुळीच सांगितलेलं नाही. भगवंतांनी आपल्या समोर जे आहेत फक्त लक्षणं मांडले की हे बाबा हे सात्विक आहाराचे लक्षण आहेत, हे राजसिक आहाराचे लक्षण आहेत, हे तामसिक आहाराचे लक्षण आहेत. आणि मग जसा ज्या प्रवृत्तीचा माणूस आहे तो त्या आहाराकडे वळला जातो आणि आहारानुसार त्याचं मन बनते, त्या मनानुसार त्याची कर्म होतात आणि त्या कर्मानुसार त्याला फळे मिळतात. म्हणून भगवंत कोणालाही त्या कोण्या आहाराच्या रस्त्यावरती घेऊन गेले नाहीत, भगवंतांनी फक्त मार्गदर्शन केलेलं आहे. मी तुम्हाला त्या सतसत विवेक बुद्धीने मार्गदर्शन करत आहे की भगवंताच्या आशीर्वादाने की सात्विक आहार घेतल्यामुळे असं होते, तुम्ही तुम्ही आरोग्यास प्राप्त व्हाल. आयुर्वेद सांगतो राजसिक तामसिक आहार घेतल्याने तुम्हाला अशा अशा प्रकारचे त्याचे लक्षण शरीरावरती जाणवतील. ठीक आहे. तर राजसिक आहाराची व्याख्या करताना भगवंत गीतेच्या सतराव्या अध्यायातला नववा श्लोक सांगतात की कट्वं बल लवणात्युष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिनः आहारा राजस श्रेष्ठा दुःख शोकामय प्रदहा.
दोन श्लोकामध्ये हा भेद आहे की सात्विक सात्विक जो आहार आहे, सात्विक आहाराचे लक्षण सांगत असताना भगवंत सांग काय सांगतात? रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया, म्हणजे सात्विक माणसाला प्रिय असलेला आहार कसा असतो? रसदार असतो, स्निग्ध असतो, स्थिर असतो, हृदयाला, मनाला, बुद्धीला आवडणारा असतो. हा झाला सात्विक आहार. आणि राजसिक आहाराचे चिन्ह सांगत असताना भगवंत सांगतात की दुःख शोका मयत प्रदाहा, म्हणजे आहारा राजस श्रेष्ठा, की राजसिक लोकांना आवडणारा आणि दुःख, शोक आणि रोग प्रदान करणारा असा जो आहार आहे त्याला राजसिक आहार म्हणतात. तर त्या राजसिक आहारामध्ये काय काय येते? कटू, कट्व लवमना, कट्वंबल लवणात्युष्ण. कटू म्हणजे काय आहे? कडवा. कडू आहार कोणता आहे? आता जे खातात त्यांना माहित असेल, जे पितात त्यांना माहित असेल. जर ती दारू, जे आता काही लोकांना आपल्याला तर चव त्याची माहित नाहीये, परंतु जे लोक पितात, पितांनी आपण बघितलेले आहे, असे डोळे लावत लावत जे पितात, म्हणजे याचा अर्थ ती एक तर खूपच कडवी असेल किंवा चव त्याची जिभेला, चेहऱ्याला आवडणारी नसेल, अशी जी दारू आहे ती राजसिक. म्हणजे मी चव सांगत आहे, दारू कशी आहे ते तुम्ही ठरवा, चवीनुसार त्यांचे प्रकार केले आहेत की जे कडू आहे, खट्टा आहे, म्हणजे आम्ल म्हणजे आंबट आहे, लोणचं आहे, लोणचं त्या प्रकारामध्ये येते, लोणचं हे आम आंबट आहे ते राजसिक प्रकारच्या आहारामध्ये येते. लवण म्हणजे मीठ, जास्त ज्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, उदाहरणार्थ मांस शिजवत असताना त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मीठ टाकलं जातं, किंवा तशा जास्त ज्याच्यामध्ये मीठ टाकावं लागतं, मिठाशिवाय ज्यांना चव येत नाही असा जो आहार आहे तो राजसिक आहार आहे. अतिउष्ण, एकदम गरम गरम, उदाहरणार्थ चहा, नुसतं जे फक्त असे टच केले की गरम लागतात त्यांनाच फक्त आयुर्वेदामध्ये गरम नाही म्हटलं गेलेलं, तर जे शरीरामध्ये गेल्यानंतर सुद्धा जे गरमी शरीरामध्ये तयार करतात त्यांना सुद्धा उष्ण म्हटलं गेलेलं आहे. उदाहरणार्थ गरम मसाले जे आपले खातानी तर आपल्याला चविष्ट लागतात, परंतु शरीरामध्ये गेल्यानंतर प्रचंड उष्णता शरीरामध्ये तयार करतात, म्हणजे शरीराला गरम करतात, असे जे अतिउष्ण. तीक्ष्ण, तीक्ष्ण म्हणजे काय? तिखट. वृक्ष म्हणजे सुकलेले, ज्याच्यामध्ये थोड्याही प्रकारचा आहार नाही, म्हणजे आपण सात्विक आहाराच्या अत्यंत विरुद्ध सात्विक आहारामध्ये रस हा स्निग्ध हा सांगितलेला आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये रस असला पाहिजे, जे स्निग्ध असले पाहिजेत. सात्विक आहार जो आहे तो चाटून खात खात असतो, चोखून खाता आला पाहिजे, त्या खातानी चेहऱ्यावरती आनंद आला पाहिजे. तसंच जे आहे ते राजसिक आहार खात खात असताना जे कडू आहेत, आंबट आहेत, जास्त मीठयुक्त आहेत, त्याच्यामध्ये आनंद नाही, जे रुख रुखे सुखे आहेत अशा प्रकारचे पदार्थ. तीक्ष्ण, वृक्ष, विदाहिना, सगळ्यात महत्त्वाचा विषय जे खात असताना किंवा खाल्ल्यानंतर आग होते, विदाह म्हणजे दाह होतो, शरीरामध्ये उष्णता वाढते, अशा प्रकारचा जो आहार आहे तो रोग उत्पन्न करणारा, रजोगुणी व्यक्तीला आवडणारा, दुःख शोक कष्ट प्रदायक, हा दुःख शोकामय प्रदाह म्हणजे दुःख आणि शोक हा देणारा जो असा जो आहार आहे तो राजसिक आहार आहे. त्या राजसिक आहारामध्ये काय येतं तर मांस, मच्छी, अंडी यापासून बनलेले पदार्थ, त्याचप्रमाणे शिळे पदार्थ, त्याचप्रमाणे वृक्ष म्हणजे तुमचे चिवडा, चिप्स, जेवढेही तुमचे फॅक्टरी फूड आहेत, ब्रेड, बिस्किट, बर्गर, पिझ्झा, त्याचप्रमाणे वडा किंवा हॉटेलमध्ये जेवढेही पदार्थ आहेत त्याच्यामध्ये जास्त तिखट वगैरे टाकलेले आहेत, जे वरून दिसायला सुंदर आहेत परंतु खाल्ल्यानंतर माणसाला प्रचंड त्रासदायक असलेले, उदाहरणार्थ कचोरी, समोसे, हे आलू बोंडे, रसयुक्त भजे वगैरे हे अतिशय तळलेले, अतिशय प्रोसेस केलेले फूड जे आहेत ते सर्व राजसिक आहारामध्ये येतात. त्याचप्रमाणे शिळे, उष्टे, अति प्रोसेस केलेले, भाजलेले, त्याच्यामध्ये अति तळलेले, त्याच्या आगीमध्ये टाकून त्याचा निव्वळ कोळसा केलेले असे जे पदार्थ आहेत ते सगळे राजसिक आहारामध्ये येतात. आता तुम्ही कॅटेगरी करा की अति प्रोसेस केलेले कोणते. उदाहरणार्थ आपण सात्विक आहाराकडे परत एकदा वळूयात की आपण काय करतो, ताजं जेवढं अन्न आहे त्याला सात्विक आहार समजले जाते. उदाहरणार्थ पोळी आपण लगेच उंडा चुरतो, दहा पंधरा मिनिटांमध्ये, वीस मिनिटांमध्ये त्याची पोळी करतो आणि पुढच्या दहा मिनिटांमध्ये गरम गरम ती पोळी खातो. लगेच आपण भाजी लगेच करतो दहा वीस मिनिटांमध्ये आणि गरम गरम ती खातो, ते सात्विक आहारामध्ये येतो. लगेच दूध आणलं, त्याची खीर बनवली, त्याच्यामध्ये तूप टाकलं, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ टाकून लगेच ताजी ताजी खाल्ली, हे सगळे सात्विक आहारामध्ये येतात. परंतु राजसिक आहारामध्ये शिळे पदार्थ, आता तुम्ही वडापाव खाता, ते बर्गर, पिझ्झा, चहा, कॉफी, कॅफेन ड्रिंक, मांस, मसालेदार पदार्थ हे शिळे असतात, आनंददायक नसतात, त्रासदायक असतात, रोगकारक असतात, म्हणून त्या आहारांचा त्याग करायला पाहिजेत. मूळव्याधीच्या माणसाने जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो नियम मी तुम्हाला सांगणार होतो आणि वेळोवेळी प्रत्येक पेशंटने जो नियम लक्षात ठेवायचाच की आहार जो आपण जर सात्विक जरी आहार घेत असलो तर तो योग्य वेळी भूक लागल्यानंतरच जर घेतला तर त्याचा आपल्याला योग्य तसा फायदा होतो. जर तुम्ही अवेळी पोटामध्ये भूक नाहीये, पोटाला त्याची गरज नाहीये, परंतु तुम्ही सांगितलेलं आहे या टायमाला जेवलं पाहिजे म्हणून जर जेवत जर असाल तर तुम्ही जो घेतलेला जो आहार आहे तो सुद्धा आपल्याला अपाय करू शकतो. म्हणून योग्य वेळी योग्य आहार, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे, हा नियम लक्षात घेऊन आपण आपल्या आरोग्यास प्राप्त व्हा. जर आपल्याला अधिक मार्गदर्शन लागत असेल, मूळव्याधवरती जर आपल्याला जर ट्रीटमेंट जर लागत जर असेल तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा, तुमचा त्रास, तुमचं वय, वजन आणि नाव टाईप करून पाठवा, आम्ही आपल्याशी संपर्क करूयात. हा व्हिडिओ ज्या लोकांना आवश्यक आहे, जे लोक त्रासदायक आहेत, जे लोक ऑपरेशनाकडे जात आहेत, ऑपरेशन करून आलेले आहेत, त्या लोकांना अवश्य पाठवा. म-, माझ्याकडे जे येणारे लोक आहेत ते शंभरपैकी पंच्याण्णव टक्के लोकांचे हे ऑपरेशन फेल जातात याची मला खात्री आहे, कारण की तिथे त्यांना असं योग्य तसं मार्गदर्शन लाभत नाही. त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांची मदत करा. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना आरोग्य प्राप्त हो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सबका मंगल हो, सर्वांचं भलं हो. हरि ओम.